हा माझा थंब आणि हा आहे आपला डोंगरावरचा थंब. गुड मॉर्निंग मित्र. फायनली मी साल्हेर या किल्ल्यावरती आता पोहोचलो आहे. या किल्ल्यावरती येण्यासाठी मित्र हो, साल्हेरवाडी या गावापासून आपल्याला स्टार्ट करावं लागतं आणि दुसरं एक वाघांबे म्हणून हे सुद्धा गाव आहे. मित्र हो, तुम्ही जर या साईडने येत असाल, सटाण्या साईडने, तर डांग सौंदाणे ततानी मार्गे तुम्ही साल्हेरवाडी या गावात प्रवेश करू शकता आणि तिथून या किल्ल्याची जी आहे ती सुरुवात होत असते. मित्र हो, महाराष्ट्रातील सर्वात उंच जो किल्ला आहे तो किल्ला आपण पाहतोय साल्हेर किल्ला. साल्हेर, मुल्हेर आणि सालोटा ह्या पर्वतांपैकी हा एक किल्ला आहे साल्हेर किल्ला, ज्याची उंची जवळपास 1568 मीटर आहे. आणि ढोलबारी सेलवारी जी डोंगररांग आहे मित्र, त्या डोंगररांगेतील हा एक गिरिदुर्ग आहे. महाराष्ट्रात तसे 57-58 गिरिदुर्ग आहेत, त्यापैकी हा साल्हेर हा महाराष्ट्रातील सर्वात उंच आहे. त्याच्यानंतर धोडप हा किल्ला आहे. मित्र, महाराष्ट्रातील उंच ठिकाण जे आहे ते कळसुबाई आहे, परंतु किल्लामध्ये जर म्हटलं तर सर्वात उंच किल्ला जो आहे तो हा साल्हेर आहे. या ठिकाणी भरपूर जे ऐतिहासिक घटना ज्या आहेत त्या घडलेल्या आहेत. जे परशुराम आहे यांनी अनेक वर्षे या ठिकाणी तपश्चर्यासुद्धा केलेली आहे आणि त्या तपश्चर्या झाल्यानंतर त्यांना एक भूमी म्हणजे एक जागा पाहिजे होती, तर त्या जागेसाठी त्यांनी बांध मारला आणि कोकण हा भूप्रदेश जो आहे तो तयार झालेला आहे. आणि इथं वरून जे बरेचसे किल्ले आहेत ते सुद्धा दिसतात. तर आपण वरती जाऊन आणखीन पाहूया काय काय. मित्र होता, आता आम्ही चढाई सुरू केलेली साल्हेर किल्ल्याची. हे खाली जे दिसतंय आपल्याला हे साल्हेरवाडी गाव. त्या गावातून आल्यानंतर आपल्याला एक छोटंसं खाली या ठिकाणी एक तळ दिसतं आणि त्याच रस्त्याने थोडं खाली आलं की इथं गडकालिका माता जे आहे त्यांचं सुंदर असं मंदिर आहे, जे आपल्या साल्हेर गडाचं रक्षण करते, त्या गडकालिकेचे मंदिर आहे. आणि त्यानंतर मित्र या पायी वाटेने आपल्याला असं पहिला जो बेस कॅम्प आहे तिथपर्यंत पोचायचं असतं. आपण पाहू शकतो इथून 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 इथपर्यंत जे आहे ते आपल्याला पोचायचं असतं बेस कॅम्पला आणि तिथून परत 2 तास. चला तर मग पाहूया अजून. स्लीपरी पायऱ्यांवरती चालत चालत पुढं निघालो आणि एका ठिकाणी बसून नाश्ता केला. नाश्ता झाल्यानंतर लगेचच पुढच्या प्रवासाला निघालो आणि पोहोचलो पहिल्या दरवाजावरती.
मित्र हो, हा आपण पहिला जो दरवाजा आहे साल्हेर किल्ल्याचा तो पाहिला. त्याच्यानंतर या रस्त्याने जाताना आपल्याला टोटल 6 असे दरवाजे लागणार आहेत. तर आपण
मित्र हो, आपण पाहतोय तिसरा दरवाजा, जो की साल्हेरवाडीकडून आल्यानंतर बेस कॅम्पवरतीच आपल्याला लागतो. पहिले तीनही दरवाजे खाली बेस कॅम्पवरती आहेत. त्यानंतर इथं सुंदर अक्षरात कुराण लिपीत लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर आपण पुढे पाहतोय हा बेस कॅम्पवरील एरिया. तिथून पुढं खरा सुरू होतो आपला जंगल ट्रेक आणि परशुराम टेकडीकडे जाणारा प्रवास.
प्रचंड गर्दी आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, पूर्ण स्टीप स्लोप जो आहे तो खाली आहे आणि आणि मित्र, हा समोरचा चौथा दरवाजा जो आहे तो या ठिकाणी आहे. अतिशय भयंकर वारा चालू आहे, त्याच्यामुळे लोक स्टेबल झाले, कोणी कुठं हालत नाही. हवा जे आहे, प्रचंड हवा चालू आहे. दरवाजे 6 दरवाजे पाहिजे आपल्याला, तर आपण जातोय पुढे. हे टोटल वरती लक्ष जे स्ट्रक्चर आहे ते दिसतंय. आता हवा आता थांबलेली आहे ना, आता आम्ही पुन्हा वरती चढाई करण्यासाठी सुरुवात करणार आहे. चौथा दरवाजा संपल्यानंतर लगेचच पाचवा दरवाजा जो तो आहे महाद्वार, आपण त्याद्वारे जाऊ. प्रचंड हवा जी आहे ती चालू आहे मित्रांनो, पण आपण सावकाश सावकाश जे आहे ते जाणार आहे. हा आपण पाहू शकतो पाचवा गेट. आणि इथून खाली जर पाहिलं मित्रांनो तर पूर्ण इथं एक गुहा आहे, तो आपण पाहू शकतो. इथून खाली जर पाहिलं प्रचंड जोराची हवा चालू आहे आणि जिकडं तिकडं पूर्ण धुकं दिसतंय.
प्रचंड असे तीव्रतेने ते वेगाचे वारे वाहत आहेत.
हा, काय वाटतंय?
मजा आली,
साहेब? हे मित्र पाहू शकता तुम्ही.
मित्र, फायनली तो सहावा दरवाजा जो आहे साल्हेरवाडीतून येणारा, सहावा दरवाजा भेटलेला आहे. आणि इथून जे आहे एंट्री होते वरती परशुराम पीक म्हणून जे आहे त्या क्षेत्रात. जो साल्हेर किल्ला आहे त्याच्या टोकापर्यंत पोहोचलो आहे. वरती पूर्णपणे धुकं आहे आणि जोराचे वारे आहे, त्याच्यामुळे वरती कुठलं जे तळं वगैरे आहे ते काहीच दिसत नाही. आता हे मुलं जे आहेत ते हे फेकताय गवत, ते रिव्हर्स वॉटरफॉलसारखं वरती येते. तर आपण पाहूया नेमकं कशा पद्धतीने ते उडतंय ते. अशा पद्धतीने आम्ही डोंगराच्या पीक पॉईंटवरती, जो परशुराम पीक म्हणतात, त्याच्यावरती पोहोचलोय. माझ्यासोबत आहे नवनाथ सानप साहेब, हाय करा ना. त्याच्यानंतर राहुल सांगळे साहेब <laughs> आणि विशाल.
जय हिंद सर, रिपोर्टिंग राहुल सांगळे.
तर कसं वाटतंय मित्रांनो इथं येऊन?
मला ना लय गार गार वाटतंय बघा इथं आलो.
लय गार वाटतंय, लय गार. काय सांगाल मित्रांना ज्यांना ट्रेकला साल्हेर किल्ला करायचा आहे त्यांच्यासाठी?
विचार करून यायचं बरं का इथे. मेरे तो जो तांगड़ा है ना वो जाम हो गई अभी. विचार करून यायचं पाणी.
हा ना, धुक्यामुळे काहीच दिसत नव्हतं, आता थोडंसं धुकं कमी झालेलं आहे आणि आता आम्ही
पाऊल वाट चालेल पुढे तसं आम्हाला थोडं थोडं दिसत आहे.
तसं थोडं थोडं दिसतंय. आणि मित्र, आता आम्ही चाललोय परशुराम पीकवरती आणि एक गंगासागर म्हणून डॅम आहे, तर त्याच्याकडे चाललोय आम्ही. तिथं दोन टोकं आहे म्हणे, एक यमुनोत्री आणि गंगोत्री, त्यांचं आणि यांचं पाणी सेम आहे म्हणे. ते पाहायला चाललोय आम्ही आता. चला, आमच्यासोबत एक मित्र भेटलेला आहे, बरोबर की नाही मित्रा? काय वाटतं इथे येऊन? चालेल हां हां हां, नक्कीच, धन्यवाद.
काय खूप मजा येते, धुकं पण खूप आहे. तुम्ही पण या, एन्जॉय करा.
ते अतिशय सुंदर आहे, त्याच्यामध्ये काहीच घाण वगैरे नाही. हा तलाव. आणि मित्र हो, हा पुढं जो दिसतोय आपल्याला तो हवन, होम हवन केलेलं होतं ऋषीमुनींनी त्यांच्या काळाचा जो हा यज्ञासाठी बनवलेला हवन आहे. किल्ल्याच्या परशुराम पीकवरती जाण्यासाठी हा चढण्यासाठी हा शेवटचा पीक, खूप दम लागलेला आहे, तुम्ही आवाज ऐकू शकता. आणि फायनली त्या ट्रेककडे चाललेलो आहे.
मला अशी 100 ट्रॅक पूर्ण व्हावं.
मित्र, या डोंगरावरती आल्यावरती भरपूर हे झाडं पाहायला भेटले, पण मला याचं नाव माहिती नाही. ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ पाहाल त्यावेळेस कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा हे झाड कुठलं आहे. मित्रांनो, रील पाहून आलो होतो इथं ट्रेकिंग करायला, पण तुम्ही गर्दी पाहू शकता, प्रचंड परशुरामाच्या मंदिराजवळ गर्दी पूर्ण आणि हवा पण खूप जोरात चालू.
तर हो, आपण पाहतोय परशुराम मंदिर. अशा पद्धतीने शेवटी मंदिराचे दर्शन घेऊन ट्रेक समाप्त झाला. धन्यवाद.